विवाह या मालिकेच्या एकोणीस डिसेंबरच्या भागामध्ये आता पौर्णिमा फोन करून रागिणीला सगळं सांगत आहे आणि ती रागिणीला म्हणते, आई तुम्ही बिलकुल चिंता करू नका, मी आता सगळं प्लॅनिंग केलेलं आहे. मी कशाला, अपूर्वाने सगळंच प्लॅनिंग करून ठेवलेलं आहे. म्हणजे काय माहिती आहे का, अपूर्वाने बरोबर त्या पत्रकारांना काय उत्तरं करायची, काय हे करायचं हे सगळं सांगितलंय. आणि त्यावरती रागिणीच्या हातामधला फुगा बघत ती म्हणते, आई हे काय चाललंय तुमचं? यावरती रागिणी म्हणते, हा फुगा बघतेस, हा फुगा म्हणजे भूमी आणि आकाश यांचा आनंद. आता काय माहितीये का, थोड्याच वेळात पत्रकार परिषद सुरू होईल आणि त्यानंतर त्यांचा आता हा आनंद फाटकन फुटणार आहे आणि ते पाहण्यासाठी मला इतकी धमाल येणार आहे ना, आणि त्यामुळे आता इकडे मी खूपच खुश आहे. यावरती आता पौर्णिमा सांगते, हो हे ते तर आहे. यावरती ती म्हणते की तू एक काम करायचं, पूर्ण जो काही हा सोहळा होईल ना तो मला लाईव्ह व्हिडिओ कॉलवरती दाखवायचा. यावरती पौर्णिमा म्हणते, नाही आई, अहो याच्यामध्ये खूप खूप रिस्क आहे, म्हणजे मला नाही वाटत की इतकी मोठी रिस्क आता आपण घ्यायला पाहिजे. असं म्हटल्यावरती ती सांगते, ते काही नाहीये, कितीही मोठी रिस्क असली तरी सुद्धा तुला आता मला हे दाखवायलाच पाहिजे. असं म्हटल्यावर ती पौर्णिमा म्हणते, अहो असं काय करताय, तुम्हाला कळतंय का? म्हणजे खरं सांगायचं तर आता ते तो आपला वॉचमन, त्या वॉचमनचं हे जे काही प्रकरण झालं ना त्यानंतर मी आता पुरती अडकता अडकता राहिलेली आहे. म्हणजे कसं आहे, वॉचमनला तर आपण संपवलं, पण आज आकाशला त्या ते वॉचमनच्या येत का नाही आहे म्हणून त्याच्या बायकोला कॉल करून तिला बोलवून तिच्याकडे चौकशी करणार होता. यावरती मग आता रागिणी म्हणते, मग काय झालं? पौर्णिमा म्हणते, कसं बसं त्याच्या बायकोला खूप सारे पैसे दाबलेत आणि तू इकडे येऊ नको असं मी तिला कळवलंय. यावरती आता रागिणी सांगायला लागते, भले शाबास, तू आता खूपच चांगलं काम केलेलं आहेस, माझ्या अंडर राहत तू आता ट्रेन पण चांगलीच झालेली आहेस. हे बघ, चिंताच करायचं नाहीये, काहीही होणार नाहीये आणि ॲट एनी कॉस्ट तू मला व्हिडिओ कॉल करायचा आहे, मला तिकडे होणारा तमाशा हा सगळा सगळा लाईव्ह बघायचा आहे, काहीही झालं तरी तू कॉल कर, तू गोंधळ येणार नाहीस याची मला गॅरंटी मी देते. पौर्णिमा जरा विचार करते की ह्यांचं जरा अतिच चाललंय, तिकडे कुणी मला बघितलं व्हिडिओ कॉलवरती तर किती मोठा गोंधळ होईल हे काही यांना कळतच नाहीये. आणि ती विचार करत आहे आणि ती म्हणते, अहो असं काय करताय? पण रागिणी कुठली ऐकायला, रागिणी मात्र आपल्या मतावरतीच ठाम आहे, काहीही झालं तरी मला लवकरात लवकर आता ते ऐकायचं आहे, आवाज ऐकायचा आहे, म्हणजे ते सगळं ऐकायचं आहे, काहीही करतो असं म्हणत तिने आता तिच्यावरती प्रेशर टाकले. इकडे तोपर्यंत प्रोग्राम सुरू झालेला आहे. एक एक पाहुणे मंडळी आता यायला लागलेली आहेत. ज्या वेळेला पाहुणे मंडळी येत आहेत त्यावेळेला इकडे स्वागत येणाऱ्या जाणाऱ्या सगळ्या पाहुण्यांचं स्वागत आता करण्यासाठी बलदेव स्वतः अथर्व जातीने सगळेजण कामं करतायत. आणि हे चालू असताना आता एक एक पाहुणे यायला लागलेत आणि त्यावरती आता बलदेव सांगतोय, खरं सांगायचं का तर पाहुण्यांना तो बोलायला लागलाय की तुम्ही आता इकडे आलात ना, त्यामुळे तुमचं स्वागत करणं आम्हाला खूप बरं वाटतंय. म्हणजे कसं आहे, हा जर का इव्हेंट आता कुठेतरी बाहेर असता तर कदाचित तुमचं स्वागत करणं आता आम्हाला जमलं पण नसतं, पण बरं झालं घरातच इव्हेंट काही कारणाने आयोजित झालेला आहे आणि त्यामुळे तुमचं सगळ्यांचं स्वागत करायला आम्हाला खूप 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 आनंद होत आहे, असं म्हणत अथर्व आणि आता इकडे बलदेव हे सगळ्यांचं स्वागत करतायत आणि बाकी सगळेजण तयारीसाठी लागलेले आहेत. इकडे तोपर्यंत रागिणी हा सगळा सोहळा लाईव्ह पाहते आहे. पौर्णिमाने कॉल करूनच ठेवलेला आहे आणि कॉल करून ती आता सगळं लाईव्हमध्ये रागिणीला दाखवते. रागिणीला हे सगळं बघवत नाहीये, म्हणजे रागिणीला आता ते काही सोहळा चाललाय, लोक येत आहेत, त्यांचं कौतुक करतायत, हे बघवत नाहीये. तिला आता पुढचं बघण्यात इंटरेस्ट आहे. पण तेवढ्यातच आता फोन आलेला आहे, तो म्हणजे इकडे बोलत आहे तोपर्यंत भूमी मागे येऊन उभी राहते आणि पौर्णिमाच्या मागे भूमी कधी येऊन उभी राहिली पौर्णिमाला कळत नाहीये. ती गडबडते, तिचा फोन खाली पडतो. भूमी तिला फोन असा उलटा उचलून देते, पण तोच उचलून देताना ती थोडासा हे करते, पण तोपर्यंत फोनवरती ब्लँक स्क्रीन आलेली असते आणि त्यामुळे आता भूमीच्या लक्षामध्ये गोष्टी येत नाही असं पौर्णिमाला वाटतं. इकडे प्रोग्राम सुरू झालेला आहे, गेस्ट आता आलेले आहेत आणि अँकर किंवा सूत्रसंचालन करणारी आता इकडे त्या महिला सांगत आहेत, खरं तर आकाश महाजन आणि भूमी महाजन हे आपल्या अलिबाग तालुक्याच्या शिरपेचामध्ये लागलेला एक मोरपंख आहे. म्हणजे खरं सांगायचं तर अलिबाग तालुका आत्तापर्यंत टुरिझमसाठी फेमस होता, पण आकाश महाजन आणि भूमी महाजन यांच्या अथक प्रयत्नामुळे म्हणा आज हा व्यावसायिक म्हणून ओळखला जातो आहे आणि त्यासाठी त्यांचं जितकं कौतुक करावं तितकं थोडं आहे. अलिबाग तालुक्यामध्ये आता इकडे त्यांनी जे काही मोठे बदल घडवलेत उद्योग क्षेत्रामध्ये, त्यासाठी खरंच तालुका हा त्यांचा ऋणी राहणार आहे आणि या पदापर्यंत पोहोचण्यासाठी त्यांची अथक मेहनत, भूमी मॅडमची त्यांना साथ, या सगळ्यामुळे आता ही जोडी एकदम युनिक ठरते आणि या जोडीचं जितकं कौतुक करावं तितकं कमी आहे असं म्हणत आता इकडे या दोघांवरती कौतुकाचा वर्षाव चालू आहे. आणि हे सगळं पाहताना आता मात्र इकडे क्षितिजा आणि बाकी सगळे सगळेजण खुश होत आहेत. हे सगळं चालू असताना भूमी आता आकाशकडे पाहते आणि जे काही आत्तापर्यंत आपण अचीव केलंय त्याचं सगळं सार पाहताना दोघं जण एकमेकांना त्याचं क्रेडिट देत आहेत. इकडे पौर्णिमा व्हिडिओ कॉलवरती रागिणीला सगळं दाखवते आणि ती आता सांगत आहे, थोड्याच वेळासाठी तुमचा हा आनंद थोड्याच वेळात संपणार आहे. म्हणजे काहीही झालं तरी सुद्धा तुम्ही जास्त काळ आनंदी राहावं हे आम्हाला बिलकुलच मान्य नाहीये. प्रेक्षकांनो, हे सगळं चालू असताना तोपर्यंत मग आता सोहळा पुढे जातो आणि दोघांचा सत्कार केला जातो. साल, श्रीफळ आणि त्यांना पुरस्कार देऊन अलिबाग भूषण पुरस्कार हा आता मिळालेला आहे आणि दोघं जण खूप खुश आहेत, आलेली मंडळी खुश आहेत आणि स्वीकार करत असताना त्यांना आता एक प्रशस्तीपत्रक सुद्धा दिलेलं आहे. हे सगळं आता रागिणी उघड्या डोळ्यांनी पाहती आहे. तिच्या रागाचा वारा चढतोय, कधी एकदा हा क्षण संपून यांच्या आनंदाला ओहोटी लागते असं तिला झालेलं आहे. हे सगळं चालू असताना मग आता एकमेकांची भाषणं होतात आणि सगळेजण सांगायला लागतात, खरं तर या सोहळ्यासाठी आम्हाला अलिबागमध्ये एकमेव हेच नाव सुचलं आणि तेच नाव आम्ही रेकमेंड केलेलं आहे आणि मी त्यांना आता विनंती करतोय की त्यांनी सुद्धा आपल्या मनातल्या भावना बोलून दाखवाव्या. त्यावरती आकाश आता भूमीला सांगतो, जा भूमी तू बोल. यावरती भूमी आता सांगते, खरं तर माझं असं इतक्या लोकांच्या समोर ऑफिशियली बोलणं असं फारसं होत नाहीये, पण आकाशने माझ्यावरती ही जबाबदारी सोपवलेली आहे तर मला दडपण तर आलेलं आहे, पण मी प्रयत्न नक्कीच करेन. कसं आहे ना, आकाश महाजन यांच्या तीन पिढ्या या पूर्ण ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत. तिन्ही पिढ्या आता काम तर स्वतःसाठी करतायत, पण पण खरं सांगायचं तर आता उद्योग करत असताना त्यांची सेवाभावी वृत्ती, इतरांची सेवा करणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे आणि ते सुद्धा तीन पिढ्यांपासून जपलं जात आहे. तिन्ही पिढ्यांच्या पासून आता हे सगळी सेवाभावी वृत्ती त्यांची जागृत झालेली आहे. हे सगळं आता भूमी सांगत असताना इकडे पौर्णिमा रेकॉर्डेड सगळं आता किंवा लाईव्ह सगळं आता पाठवत आहे ते म्हणजे रागिणीला. रागिणीचा जीव कासावीस, कधी एकदा पुढचा क्षण येतोय, कधी एकदा पुढचा क्षण येतोय. भूमी आता सांगते की मी तर माझ्या परीने आमची जी काही जर्नी आहे ते सांगण्याचा प्रयत्न केलाय, पण या सगळ्यामध्ये आकाश यांचं योगदान मोठं आहे आणि त्यामुळे तेच आत्ता बोलतील असं म्हणत ती आकाशकडे माईक देते. आकाश सांगतो, खरं तर माझ्या बायकोने इतके सुंदर भाषण केल्यावरती मला खरंच काही बोलायची गरजच नाहीये, पण पण या अलिबाग तालुक्याचे सुद्धा आता आमच्यावरती ऋण आहेत. आम्हाला प्रत्येक वेळेला सांभाळून घेणं, प्रत्येक वेळेला सहकार्य करणं आणि याशिवाय हे शक्य झालं नसतं. आणि मी खरं तर एक उद्योजक उद्योजक म्हणून नावारूपाला नक्की आलो असतो, पण त्याचप्रमाणे सेवाभावी संस्थांना हे करणं किंवा सेवाभावी वृत्तीने मदत करणं हे सगळं शक्य झालेलं आहे ते म्हणजे माझ्या आता मिसेसमुळे, माझ्या भूमीमुळे आणि त्याचबरोबर माझ्या कुटुंबामुळे. मी जर आज ज्या पदाला आहे तो फक्त आणि फक्त माझ्या आता कुटुंबाच्यामुळे. असं म्हणत प्रेक्षकांनो आकाश आता सगळ्यांना आपल्या कुटुंबाच्या बद्दल भरभरून सांगतोय आणि कुटुंबाबद्दल भरभरून बोलतोय. आणि त्यानंतर तो सांगतोय, खरंच माझं कुटुंब आज माझ्यासोबत नसतं ना तर कदाचित या निर्णयापर्यंत किंवा या मुकामपर्यंत मी आता पोहोचू शकत पोहोचू शकलो नसतो. खरं सांगायचं तर आता हे सगळं सगळं तुमच्यामुळे शक्य झालेलं आहे. प्रेक्षकांनो, हे सगळं बोलत असताना इकडे आता पत्रकार फोटो काढतायत, त्यांची मुलाखत घेतायत आणि त्यानंतर आकाश सांगतोय चला चला सगळ्या कुटुंबांनी या, त्याशिवाय हा हा सोहळा पूर्ण होणार नाहीये, हा पुरस्कार रिसीव्ह करण्यासाठी सगळ्यांनी मंचावरती यायचं आहे असं म्हणत सगळ्या कुटुंबाला मंचावरती आमंत्रण दिलेलं आहे आणि अख्खं कुटुंब मंचावरती आलेलं आहे. कुटुंब आल्यावरती त्या सगळ्यांच्या हस्ते आता किंवा सगळ्यांच्या सोबतीने आकाशने पुरस्कार रिसीव्ह केलेला आहे. पुरस्कार रिसीव्ह झाल्यावरती मग आता पत्रकार प्रश्न विचारायला लागतात की तुम्हाला कसं वाटतंय आकाश महाजन, आणि ह्या सगळ्यामध्ये तुम्ही आता खुश आहात ना, तुम्ही तुम्हाला काय फिलिंग होतंय, हे सगळे प्रश्न विचारत असताना अचानकपणे एक आता बुमरँग करणारा प्रश्न आकाश आणि भूमीकडे येतो आणि इथूनच सुरू होते त्यांना आता प्रश्नांची सरबत्तीची वेळ. आणि त्याच वेळेला एक माणूस म्हणतो, आकाश मॅडम आणि भूमी सर, तुम्ही तुम्हाला वाटतंय का की तुम्ही या तुम्ही या आता पुरस्काराचे पात्र आहात? यावरती आकाश म्हणतो, एक मिनिट, काय हा प्रश्न आहे, मला काही कळत नाहीये, तुम्हाला काय म्हणायचंय? त्यावरती लगेचच आता इकडे तो सांगायला लागतो की कसं आहे ना आकाश सर, म्हणजे तुम्ही तुम्ही खरं तर हे पुरस्कार घेण्याच्या पात्र आहात का एवढंच विचारलंय. आकाश म्हणतो, या संस्थेने जर आमची निवड केलेली आहे तर मी पुरस्कार घेण्याच्या पात्र असेनच ना. यावरती मग आता पत्रकार उलटसुलट प्रश्न विचारायला लागतात, नाही तुमच्यावरती तर आता पोलिसांचं चौकशी म्हणजेच इंट्रोगेशन चालू आहे ना, मग हे सगळं चालू असताना हा पुरस्कार घेणं कितपत योग्य आहे किंवा हा पुरस्कार तुम्हाला देणं आयोजकांनी हे कितपत योग्य आहे असं म्हटल्यावरती आकाश म्हणतो, हे बघा, आम्ही अशा अफवांना भीक घालत नाहीये, अशा अफवा येतील आणि जातील, पण आम्हाला माहिती आहे की आम्ही काही केलेलं नाहीये, त्यामुळे उगाचच या अफवांना हवा देण्याचा प्रयत्न करू नका. मग एक पत्रकार सांगायला लागते, खरं तर मला एक गोष्ट सांगा, पोलिसांचं इंट्रोगेशन चालू आहे हे खोटं आहे का? पोलिसांचं तर आता असं सुद्धा म्हणणं आहे की रागिणी पटवर्धन यांची जी काही क्लिप तुम्ही दिली होती पोलिसांना की बाहेरून, ती क्लिप तर आज जाऊन खोटी आहे, म्हणजे त्यात तर रागिणी पटवर्धन नव्हत्याच, तिकडे आता वेगळीच बाई एअरपोर्टला गेली होती, ही क्लिप आम्ही सगळ्यांनी बघितली. मग मग आता कसा विश्वास ठेवायचा तुमच्यावरती की तुम्ही जे काही त्यावेळेला बोलत होतात ते खरं होतं आणि त्यानंतर तुम्हाला हा पुरस्कार मिळणं कितपत योग्य आहे? उलट सुलट उलट सुलट आकाश आणि भूमीवरती ताशेरे ओढले जात आहेत आणि आकाश आणि भूमी यांना मात्र अडकवण्यासाठी जितके काही प्रयत्न करतायत तितके करण्यात येत आहेत. आकाश भूमी यांना उलट सुलट बोलण्यामध्ये येत आहे. बरं, हे सगळं चालू असताना आकाश सांगतो, हे बघा, आम्ही अशा ह्या गोष्टींना अजिबात हे करत नाही आहोत. यावरती पत्रकार सांगायला लागतात, तुम्ही नाही करत आहात, पण आता पोलिसांना पुरावे सापडले त्याच्यानुसार तुम्ही गुन्हेगार आहात हे सुद्धा सिद्ध होण्यासाठी मदत होतीये.
यावरती आकाश सांगायला लागतो, हे बघा अजून काहीही सिद्ध झालेलं नाहीये. पत्रकार म्हणतात की खरं सांगायचं तर आता तुम्ही म्हणताय की सिद्ध नाही झाले, पण पोलिसांना संशय असताना किंवा पोलिसांचा तुमच्यावरती आता दाट संशय असताना, आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये तुम्ही असताना हा पुरस्कार देणं कितपत योग्य आहे? सारखा सारखा तोच प्रश्न, तोच प्रश्न, तोच प्रश्न आणि आकाश भूमी थोडेसे गडबडून गेलेले आहेत. आकाश सांगतो, हे बघा तुम्ही उगाचच राईचा पर्वत करू नका, असं काहीही नाहीये. भूमी सांगते, काय आहे हे आकाश, म्हणजे यांनीच तर आपल्याला पुरस्कार दिला आणि आता हेच काय उलटे सुलटे चौकशी करतायत. आकाश म्हणतो, थांब एक मिनिट भूमी, असं म्हणत आकाश आता भूमीला थांबवतोय आणि तो म्हणतो, हे बघा या लोकांनी आम्हाला पुरस्कार दिलाय म्हणजे त्याच्या काहीतरी लायक समजला असेल म्हणून दिला असेल ना. यावरती पत्रकार म्हणतात, पण तुमची काही नैतिक जबाबदारी आहे की नाही? तुम्हाला आता कळतंय की नाही की तुम्ही हा पुरस्कार घ्यायचा किंवा नाही? उलट सुलट प्रश्नांना उत्तर देत आकाश थोडासा गडबडलेला आहे. इकडे आता पौर्णिमाने सगळं जे प्लॅनिंग आहे ते रागिणीला दाखवलं. रागिणी भलतीच खुश आहे. आता मला खरा जीवात जीव आलाय. आकाश आणि भूमी यांना छानपैकी आता झापलेला आहे. आकाश सांगतो, हे बघा तुम्ही हा पुरस्कार देऊन आम्हाला अपमानित करायला इकडे बोलवलं आहे का? यावरती आयोजक सांगायला लागतात, खरं सांगायचं तर आता पत्रकार जे काही प्रश्न विचारतायत ना ते प्रश्न पण चुकीचे नाही आहेत ना. तुम्ही सुद्धा विचार करा ना की जर तुमच्यावरती हा आता आरोप केलेला असेल तर मात्र आता तुम्ही कुठेतरी दोषी असालच ना. म्हणजे आम्हाला काय वाटतंय की हा पुरस्कार आता खरं तर तुम्ही देण्याच्या लायकीचे नाही आहेत. यावरती आकाश म्हणतो, हा पुरस्कार मी परत देतोय आणि स्वतःला निर्दोष सिद्ध नक्की करेन. म्हणजे ह्या पुरस्कारासाठी नाही, पण मी स्वतःला निर्दोष करणं हे माझं नैतिक कर्तव्य आहे. त्यामुळे हा पुरस्कार मी तुम्हाला परत देतोय आणि स्वतःला मात्र आता निर्दोष सिद्ध करणार म्हणजे करणार. प्रेक्षकांनो, आकाशने सगळे पुरावे परत दिलेत आणि सगळ्यांच्या समोर आता ठासून सांगितलंय की आता मी स्वतःला निर्दोष सिद्ध करणार आहे. मी कोणत्याही बाबतीत आता काहीही झालं तरी सुद्धा गप्प बसणार नाहीये, असं म्हणत आता इकडे अपूर्वाकडे पाहिलं जातं. हे सगळं कारस्थान अपूर्वाने केले याची भूमीला कल्पना आलेली.